जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची उद्या दिनांक मे 13 रोजी मतदान प्रक्रिया होणार असून, त्या अनुषंगाने मतदान केंद्र परिसरातील 100 मीटर अंतरावर व मतदान केंद्रावर कुणीही मोबाईलचा वापर करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येणार, असा इशारा नंदुरबार जिल्हाधिकारी मनीषा खात्री यांनी पत्रकार परिषद घेत त्यात दिला असून, या संदर्भात जिल्हाभरातून कोणतेही तक्रार प्राप्त झाल्यास त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असेही जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी उद्या होत असलेल्या मतदानासाठी मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आवारात मोबाईल बंदी करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी मनीषा खत्री यांनी हे आदेश जारी केले आहेत. मतदार, पोलिंग एजंट अथवा कोणालाही मोबाईल घेऊन मतदान केंद्रात जाता येणार नाही, तशा प्रकारच्या खबरदारी घेण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. सोबतच मतदान केंद्रावरही मोबाईल बंदीच्या सूचना लिहिल्या जाणार आहेत. जर कोणीही मतदान केंद्रात मोबाईल घेऊन गेलेला आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाईचा इशारा देखील देण्यात आला आहे. आरओ आणि निवडणूक अधिकारी यांना देखील ठरवून दिलेल्या निर्देशानुसारच मोबाईलचा वापर करता येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्या निवडणूक आयोगाचे जे इन्स्ट्रक्शन्स आहे त्या अनुषंगाने आम्ही मोबाईल बाबत अशा एक सूचना सर्वांना दिलेली आहे की 100 मीटरच्या आत, पोलिंग स्टेशनचे 100 मीटरच्या आत मोबाईल फोन अलाउड नाही आहे. जर कोणी मतदार असेल, वोटर स्वतः असेल किंवा पोलिंग एजंट किंवा कोणीही VIP जरी असला, एनी वन एक्सेप्ट फॉर RO आणि जे प्रिझायडिंग ऑफिसर आहे त्यांच्यासाठी पण काही रूल्स आहे, ते सगळ्यांना फॉलो करावं लागेल. आणि मोबाईल ऑन फोन करून अलाउड नाही आणि बाकी लोकांसाठी तर मोबाईल प्रिमायसेसमध्ये आणणं पण अलाउड नाही. तर त्यासाठी पोलीस मार्फत आम्ही फ्रिस्किंग करणार आहोत आणि बाकी लोकांसाठी पण तिथे पोस्टर्स वगैरे आम्ही लावलेले आहे की 100 मीटरच्या आत मोबाईल फोन आणू नये आणि जर कुठे सापडला तर आपण त्यांच्यावर कारवाई पण करणार. आपलं जे मतदान आहे ते उद्या सकाळी 7 वाजेपासून सुरू होणार आहे 13 मेला आणि संध्याकाळी 6 पर्यंत मतदानची प्रक्रिया चालू राहील. या दरम्यान सगळे मतदारांनी त्यांचे त्यांचे पोलिंग बूथवर येऊन मतदान करायचे आहे. आता त्यांच्या पोलिंग बूथमध्ये कुठे त्यांचा पोलिंग बूथ आहे आणि त्यांच्या यादीमध्ये कोणते क्रमांकवर नाम आहे, त्यासाठी वोटर हेल्पलाईन ॲप जे एक अवेलेबल केलेली आहे ECIनी, त्याच्यावर जाऊन सगळे मतदार त्यांचं नाव टाकून ते सर्च करू शकतात की कुठले पोलिंग स्टेशनमध्ये कुठे त्यांचं नाव आहे, अनुक्रमांक वगैरे सगळी डिटेल्स त्याच्यात अवेलेबल आहे.
तसेच जर ते म्हणजे तसा त्यांना समजत नाही तर ते पोलिंग बूथवर जाऊन तिथे आपले वोटर असिस्टन्स बूथ आहे, पोलिंग बूथचे बाहेर, पोलिंग स्टेशनचे बाहेर आम्ही उभारलेले आहे. प्रत्येक पोलिंग स्टेशनचे बाहेर आमचे काही कर्मचारी पूर्ण यादी घेऊन बसणार आहेत, त्याचा पूर्ण मार्क्ड कॉपी आम्ही त्यांना दिलेली आहे. ती मार्क्ड कॉपी, इलेक्टोरल रोलची कॉपीमध्ये पण तुम्ही तुमचं नाव, नंबर, सिरियल नंबर सगळं बघू शकता, सगळी डिटेल्स त्याच्यात अवेलेबल असणार. पण आता जसं पाहिलं की एवढा मोठा मतदान या प्रमाणात आपलं झालेलं आहे आणि तो पण असे लोकांकडून ज्यांच्यासाठी फार मोठे चॅलेंजेस आहे मतदान करण्यासाठी, ते म्हणजे त्यांची वय जास्त आहे किंवा ते जास्त काही मोबिलिटी त्यांची कमी आहे, तर त्यांचे माध्यमाने मला सगळ्यांना एक मेसेज द्यायचे आहे, जे आपले तरुण मतदार आहे किंवा जे बाकीचे जे लोक आहे जे कामावर बाहेर कुठे जातात, काही घरी जरी बसले असेल तर सगळ्यांनी याच मतदाना, जसे बाकीचे मतदारांनी वोट दिलेला आहे त्यांनी पण पुढे येऊन त्यांचा मतदान नोंदवावा आणि ते आपली जी मतदानची प्रक्रिया आहे त्याच्या जास्तीत जास्त प्रतिसाद. इमर्जन्सी सुविधेसाठी आमची जी आहे फ्लाइंग स्क्वॉडची टीम आहे, ते असा एकदम क्विक रिस्पॉन्स म्हणून त्यांना एक तासात सगळी कंप्लेंट वगैरे ते बघून तिथे स्पॉटवर पोहोचणे, तिथे कंप्लेंट डिस्पोज ऑफ करणे, ते त्यांची जबाबदारी आहे. ऑलरेडी आमची तशी प्रक्रिया चालू आहे, कुठूनही जर काही न्यूज आली तर किंवा काही कंप्लेंट आली, आणि उद्या पण ते तशी चालू राहील.